नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खैरी घरतोडाच्या सरपंच वर्षाताई कोरे यांना लोकमत अवॉर्ड प्रदान. लाखांदूर तालुक्यातील छोटेसे गाव खैरी घरतोडा ग्रामपंचायतच्या सरपंच वर्षाताई कोरे यांना लोकमत अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक पंधरा मे रोजी लोकमत सरपंच अवॉर्ड भंडारा जिल्हास्तरीय पुरस्कार समारंभ प्रसंगी जिल्ह्यातून शेकडो ग्रामपंचायत सरपंचांनी लोकमत पुरस्कारासाठी अर्ज सादर केला होता. त्यापैकी तेरा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या ग्रामपंचायती, उद्योन्मुख नेतृत्व आणि सरपंच ऑफ the year पुरस्कार देऊन चौदा सरपंचांना गौरवण्यात आले. यात लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा ग्रामपंचायतचे सरपंच वर्षाताई कोरे यांचाही समावेश आहे. सरपंच वर्षाताई कोरे ह्या उच्च शिक्षित असून ग्रामपंचायतीच्या वतीने गावामध्ये विविध विकास कामे त्यांनी केली. बीकेटी टायर्स प्रस्तुत भंडारा जिल्हास्तरीय लोकमत अवॉर्डमध्ये उत्कृष्ट सरपंच ग्रामरक्षण या विषयाला अनुसरून ग्रामपंचायत खैरीच्या सरपंच वर्षाताई कोरे यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. याप्रसंगी विजेत्या सरपंचांसह भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, तुमसरचे आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार सुनील मेंढे, लोकमतचे संपादक श्रीकांत माने, बीकेटी टायर्सचे एरिया मॅनेजर अमन देशपांडे, बीकेटीचे विदर्भ डिस्ट्रीब्युटर दीपक बनकोटी, संतूरचे विप्रो सेल्स एक्झिक्युटिव्ह सचिन नक्षीने, मलबार गोल्ड अँड डायमंडचे assistant sales manager Mayur Kothari, M P Birla सिमेंटचे regional technical head Abhijit Pawar, M P Birla सिमेंटचे स्ट्रॅटजी हेड दीप मिश्रा आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.